आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज धुळ्यात राजकीय हिंसाचार शिवसेना जिल्हाप्रमुखांच्या घरावर दगडफेक भाजप उमेदवारांवर आरोप धुळे महानगरपालिकेच्या मतदानाच्या पूर्वसंध्येला शहरात राजकीय तणाव वाढवणारी घटना घडली आहे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या निवासस्थानी अज्ञात्यांकडून दगडफेक करण्यात आली या हल्ल्यात घराबाहेरील खुर्च्यांचे नुकसान झाले असून खिडक्यांच्या काचा फुटल्या आहेत घराच्या परिसरात विटांचा खच पडल्याचेही दिसून येते या घटनेबाबत जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी गंभीर आरोप करत प्रभाग क्रमांक दोन मधील भाजपाचे उमेदवार विलास शिंदे व त्यांच्या समर्थकांनीच हा हल्ला केल्याचा संशय व्यक्त केला मतदानाच्या अवघ्या काही तासांआधी घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले त्यांनी पंचनामा करत परिस्थितीचा आढावा घेतला असून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा हिंसक घटनांमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने अधिक सतर्कता बाळगण्याची गरज व्यक्त केली जात आहे ठाम मत मराठी न्यूज साठी सोपनदेसे धुळे अर्ध्या दोन तासापूर्वी निवडणुकीच्या निमित्ताने स्लीपं वाटतं कोणी काय कामं जोतो ज्याच्या काम काम का का त्या कामं होते कामामध्ये होते घरी कोणीही नव्हतं मी देखील आमच्या संपर्क प्रमुख आमदार मंजुळात आहे गावी त्यांच्याकडे सगळं काय आहे निवडणुकीच्या संदर्भातला लेखाजोखा देण्यासाठी गेलेलो होतो आणि त्यावेळेस मला माझ्या मुलीचा फोन आला की पप्पा आपल्या घरावर काही गुंड लोक का आले त्यांनी दगडफेक केली त्याला म्हटलं कोण होतं तर म्हणे ते भाजपचे जे उमेदवार आहे विलास शिंदे ते होते त्यांनी सगळी इथं दगडफेक केली माझी आई अंध आहे ती देखील बाहेर बसलेली होती आणि घराच्या काचा फोडल्या खुर्च्या फोडल्या आणि तुम्ही कशा निवडणुकीमध्ये निवडणूक लढता असं सांगून माझी गा आमच्या इथं गाड्या वगैरे होत्या त्यांच्यावर दगड फेकले गाडी देखील इथे उलटी बुलटी करून पळून गेलेले आहेत माझं तुमच्या या माध्यमातून धुळेकर जनतेला एक सांगणं आहे निवडणूक ही लोकशाही पद्धतीने लढली गेली पाहिजे निवडणुका लढणं हा लोकशाहीने दिलेला सर्वांना सर्वसामान्य नागरिकांना हा एक अधिकार आहे परंतु इथे निवडणूक लढली नाही पाहिजे यांनी सुरुवातीला माघार घेण्यासाठी करोडो रुपयाचे वापर दिले आता उमेदवारांच्या प्रचारामध्ये आघाडी झाल्यानंतर विरोधी पक्षाच्या उमेदवारांची आघाडी झाल्यानंतर आज हे लोक हे भाजपचे गुंड आज उमेदवारांच्या घरात दहशत निर्माण करण्यासाठी महिला बघून दगडफेक करून गेले खुर्च्यांची तोडफोड करून गेले गाड्या उलट्या पुलट्या फेकून गेले आणि आमच्या घराच्या खाचा वगैरे फोडून गेलेले त्या खाचा बघून घ्या घरामध्ये देखील दगड पडलेले माझी धुळेकर जनतेला विनंती आहे अनेक वर्ष तुम्ही आम्ही सगळेजण त्या धुळे शहराला गुंडगिरी मुक्त धुळे शहर करण्याचं स्वप्न पाहत आहोत परंतु या भाजपच्या हातामध्ये जर सत्ता आपण दिली तर ही गुंडगिरी संपण्याऐवजी ही गुंडगिरी वाढणार आहे कारण भाजपने दिलेले उमेदवार हे सर्व गुंडगिरीच्या गुंडगिरीच्या गुंडगिरी प्रवृत्तीच्या आहेत आणि हे लोक यांना अजून जर आपण नगरसेवक पादाचं बळ देऊन ताकद दिली तर निश्चितपणे या धुळ्यातली गुंडगिरी संपण्याच्या ऐवजी गुंडगिरी जास्ती वाढणार आहे म्हणून या तुमच्या माध्यमातून माझी धुळेकर जनतेला विनंती आहे उद्याच्या निवडणुकीमध्ये या सर्वांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे या पद्धतीची लोकांनी यांना मतदानातून यांना दाखवलं पाहिजे कारण हे सर्वसामान्य परिवारातले लोक जर निवडणूक लढले नाहीत तर या हारामखोरांना निवडणुकीमध्ये विजय प्राप्त होणार आहे आणि याच्या यांच्या बरोबर आता जनता नाही हे यांना कळून चुकलेलं आहे म्हणून या पद्धतीने लोकांच्या घरावर दहशत निर्माण करण्याचं काम या गुंड प्रवृत्तीच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांकडून चाललेलं आहे आपण काय पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली का आम्ही घरी पोहोचण्याच्या अगोदर पोलीस गाडीत आलेली आहे आता माझी स्वतः मुलगी आणि माझा पुतण्या गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलेले महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका